तर नमस्कार मित्रांनो, तर फार्मर I D आता जे पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता येणार, तर त्यासाठी गरजेचं आहे का नाही तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की एकोणीसावा हप्ता जर I D असेल तरच मिळणार का नाही ते आपण बघणार आहोत. तर काय विषय आहे की जे फार्मर I D काढले नाही तर त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या. बहुतेक हे व्हिडिओ येऊ पण डेट जवळ आली असणार, आता व्हिडिओ एक दोन दिवस अगोदर रेकॉर्ड केलेला आहे, पण फार्मर I D असणं गरजेचं आहे असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे वेगवेगळ्या वेबसाईटवरती. आणि तुम्ही जर फार्मर I D काढणार असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे ते बघून काढा. जर तुम्हाला यापेक्षा खूपच अवघड वाटत असेल स्वतःसाठी तर सी एस सी सेंटरवाल्याकडे जावा, म्हणजे जे फॉर्म भरते त्यांच्याकडे जावा, ते करून देतील लवकरात लवकर. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्हाला एकोणीसावा हप्ता पी एम किसानचा मिळणार नाही आहे, तर ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यासाठी फार्मर I D card आहे ते काढूनच घ्या. आणि जर तुम्ही हे काढलं नाही तर भविष्यात जे काही योजना येतील शेतकऱ्यासाठी किंवा इतर कोणत्याही माध्यमासाठी, म्हणजे तुम्ही जे आहे त्यासाठी, म्हणजे शेतकऱ्यासाठीच, तर ते तुम्हाला फायदा घेता येणार नाही आहे असं सांगितलेलं आहे वेबसाईटवरती. तर त्यामुळं फार्मर I D card काढून घ्या. आणि जर तुम्हाला स्वतः काढायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहे ते बघा, नाहीतर सी एस सी सेंटरवाल्याकडे जाऊन तिथं काढून घ्या, तिथं सोप्या पद्धतीने होईल, काही एवढं प्रॉब्लेम नाही आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नसलं तर सबस्क्राईब करा. आपण मिळू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि या व्हिडिओमध्ये हेच स्पष्ट केलेलं आहे की फार्मर I D card लागतो का नाही, तर तो आहे लागतो भाई. धन्यवाद.